कुठलं गाव बाबा?
तामदर्डे
तामदर्डी, तालुका मंगळवेढा.
मंगळवार.
काय किंमत?
हा, सत्तर हजार.
किंमत सत्तर हजार. किती दिवस टाइम आहे?
अजून तीन महिने लागते यायला.
तीन महिने. दूध काढू दे त्या.
दूध आम्ही काढलं नाही पहिले येताला.
बर, हे दुसरे येत आहे दाताला?
दुसऱ्या हाताला काय बघू बघू बी देत नाही, या जरा तीच बघू देत नाही, तर तुझ्या दावणीला बघायला येत.
नाही, तुम्ही बघितलं असेल का?
म्हणजे एक थोडक्यात जुळल्यासारखं म्हणून सांगतो.
जुळल्यासारखेच आहे. कुठल्या बैलापासून गाव आहे?
ते सिद्धापूरच्या बरमगोंडाच्या बैलाच आहे.
बरमगोंडा. कुठलं गाव?
बरमगोंडे सिद्धापूर.
सिद्धापूरमध्ये.
त्याच्या बैलाच आहे.
कालवड घरचीच आहे का?
त्या घरची
ती कुठल्या बैलाची?
ही कालवड ते ह्याची आई ऐकली आम्ही.
हा, हिचा बाप
तिचा बाप सिद्धापूर बरमगोंडे.
म्हणजे हिचाही बाप तिचा ही भरले बी तिला त्याच बैलाकडनं.
हा,
मोबाईल नंबर
ब्याऐंशी सदतीस पासष्ट सदतीस झिरो पाच.
ब्याऐंशी सदतीस पासष्ट सदतीस झिरो पाच. काय कमी जास्त का फिक्स सत्तरच?
सत्तरच्या खाली नाही ते.
सत्तरच्या खाली द्यायचीच नाही.
हॅलो.
हा बा, तुमचं कोण काय? तुमचं आहे काय? तुमचं नाही. मग मालक कुठे गेलो? हा, मालक इथं नाही तर. तुमचं आहे काय?
नाही दिलाय.
नाही, देऊ द्या की, पण तुमचं आहे काय?
नाही नाही, दुसरा होता आमचाच आहे, आम्ही दिलाय.
तुमचा होता ना? कुठलं का?
कुंभारी.
कुंभारी. कोण आहे बैलाचं ते?
देशमुखच्या कोळ्याचे.
कोळेज देशमुख.
हां,
ते कशा बैलाचं का मेलेल्या बैलाचं?
मेलेल्या बैला सुंदरचं कोळ्या.
सुंदरच वासरू. कितीला दिलो?
चाळीस दिले.
चाळीसला.
किती दिलती एका त्याला याला सांगतो इथं उभा करून नका.
तुमचं आहे वासरू?
पाहुणे
कुठलं का?
लकडवाडी.
लकडेवाडी. तिकडे जतकड आहे कुठं तर.
हा
कुठल्या बैलाचं आहे वासरू?
हो पाहुण बोला की आमचं आहे म्हणून मुलाखत चालू आहे जरा सांगा.
कुठलं गाव?
गाव गाव सांगा की.
गाव कुठलं?
गाव लाकडेवाडी.
ल- कुठल्या बैलाचं वासरू आहे?
सोन्याळ.
सोन्याचं. कुणाचं बैल?
सोन्याळ परेट मलो.
परेट.
ह्यांच्याकडे जरा धरा की.
काय किंमत सांगताय?
पन्नास.
पन्नास. वय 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 किती आहे?
पाच महिने.
पाच महिने. मोबाईल नंबर सांगा. एक
मोबाईल नंबर नाही का?
मिनिट. एक्क्याण्णव बारा
नव्याण्णव शहात्तर एकोणपन्नास.
नव्याण्णव शहात्तर एकोणपन्नास.
हा
तुमचं आहे का वासरू?
पैसे भाऊ येते आज पहिले बैल एक ते पैसे ते बघू देते.
तुमची काय वासरा?
हा.
कुठलं गाव?
येळवी.
घरचीच आहे त्या?
नाही आपा.
व्यापार. मोबाईल नंबर सांगाय.
ब्याऐंशी बासष्ट झिरो चार एकोणतीस चौदा.
ब्याऐंशी बासष्ट झिरो चार एकोणतीस चौदा. गाव येळवी, तालुका जत.
हा. जत.
कायम खोंड असते ती.
हा.
ही दोन आहे ती सध्या त्यांच्या दावणीला. फोनवर किंमत सांगतो म्हणतात. ही दोन्ही बी वासरं तशी चांगली आहे ती. गाय घेतली काय वा? गाय घेतली काय?
नाही, आम्ही काय घेतलं नाही दादा, बघत उभा राहिलो आम्ही.
तुमची काय वा?
हा
हा, कुठलं का?
लक्ष्मीनगर.
कुठं आलं लक्ष्मी?
इथं भाऊच्या अलीकडे.
मौच्या अलीकडं. काय किंमत?
तीस हजार.
तीस हजार. किती येत आहे?
तिसरं.
तिसरं. दूध काढ देते का?
बालाघाट.
भाला घालून. ठीक आहे. खोंडा कालोड आहे?
कालवड आहे.
कालोड. कुठल्या बैला?
महेश.
महिमच्या. कोणाच्या महिमच्या?
नाव काय माहीत नाही.
महिमच्या बैलाचा आहे. मोबाईल नंबर सांगाय.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठावन्न झिरो तीन बहात्तर.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठावन्न झिरो तीन बहात्तर. काय कमी जादा का फिक्स?
कमी जास्त करून द्यायची.
कुठवर द्यायची? कुठवर?
वीस बावीस.
वीस बावीस पर्यंत द्यायची. दाताला संपली असं.
आठ जात आहे.
आठ.
गाई चांगले वीस बावीस पर्यंत. तुमची काय कालवड? कुठलं गाव?
बुतस्ट बुतष्टे
भूत आष्टे. कुठे आले होते? तालुका?
कोरमदस कारखाना माढा
माढा तालुका.
माढा तालुका. गाब आहे का?
लावली दोन महिने.
दोन महिन्याचे.
हां,
काय किंमत?
वीस हजार.
वीस हजार. Mobile number?
सांगू ते
ऐंशी दहा सहासष्ट सत्तर एक्कावन्न.
ऐंशी दहा सहासष्ट सत्तर एक्कावन्न. फिक्स कुठवर द्यायचे?
फिक्स काय होईल सतरापर्यंत.
सतरा हजार रुपये. दात लावला नाही आणखीन आदत आहे.
नाही
तुला काही नाही तो.
घ्यायचं म्हणा. घेऊन या ऐक विचार केला मग ते आम्हाला
कुठलं गाव?
किती
पिलिव. दाताला
चौशे पाडले ते
चौशाच पाडले आता. कामाला सगळ्या चालू.
सगळ्या चालू नाही सोडला.
गाया बियाला सोडला होता का?
व्हिडिओ दाखवू, व्हिडिओ दाखवू, व्हिडिओ व्हिडिओ आहे बघा.
ती झालंच की जर कोणी फोन केलाय त्याला टाका व्हिडिओ. काय कमी जास्त होईल का फिक्सच? पन्नास
काय थोडं इकडे तिकडे
थोडंफार इकडे तिकडे होईल. मोबाईल नंबर सांगाय.
सत्याहत्तर चव्वेचाळीस एक्क्याण्णव एकोणपन्नास छत्तीस.
सत्याहत्तर चव्वेचाळीस एक्क्याण्णव एकोणपन्नास छत्तीस. हे वळू बैल आहे वाटतं ब्रिडिंगसाठी. बहु काजळी खिल्लारचा आहे. हा पंढरपूर. काय नाव?
दोन्ही.
डोने. गायांना चालू होता काय? किती झाली त्या गाया?
आता तर दुसरं झालाय.
सत्तर.
दुसरा झालाय हो आता.
आत्ता दुसरा झालाय, पण काहीतरी गाया झाली असते लगे.
झाले चार पाच.
चार पाच. काय किंमत? बर.
काय किंमत सांगताय?
सांगायचं एक लाख दहा सांग.
एक दहा सांगताय. मोबाईल नंबर मोबाईल नंबर हा सांगा की.
आमचा घरी नव्याण्णव पंच्याहत्तर अडतीस बावीस दहा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अडतीस बावीस दहा. घरचंच वासरू आहे का? कुठल्या बैलाचं आहे?
काही एवढं लक्षात नाही.
लक्षात नाही. कुठलं गाव?
लक्ष्मी टाकले.
लक्ष्मी टाकळे. नाव काय? तानाजी शंकर ढोणे.
जरा मोठं माणसं चिलापी घ्यायची म्हणलं तरी चिलापी घ्यायची साठ हजार
काय किंमत? साठ हजार रुपये. किती टाइम आहे?
महिना आहे. तिथे साठ हजार.
दूध काढू देते का?
मग अहो, पहिला रो आहे.
पहिला रोय.
हा, चौशे दादाला
दाताला चौशे. कुठल्या बैलापासून गाभ आहे?
बैल दाखवला कोसा.
कोसा. कुणाचा?
मी बी घेतली आहे गाय.
गाय घेतलेले.
चार महिन्याची गाभ आहे.
चार महिन्याची गाभ असताना घेतल्या. बरं, किती फिक्स द्याय? सत्तरला.
हा,
सत्तरला फिक्स.
साठ सांगितले तो.
साठ सांगितले ते. साठला फिक्स द्यायची का काय कमी होईल?
बोलाय काय तुम्ही?
मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव सत्तावन्न अकरा सत्त्याण्णव अठ्ठावीस.
अकरा सत्त्याण्णव अठ्ठावीस.
काय किंमत?
किंमत एक पंचेचाळीस आहे सांगायला.
पंचेचाळीस.
हां, हे असं दहा अकरा महिने.
वय? दहा अकरा महिने. घरचं आहे का?
हां,
कुठल्या बैलाचं?
बैल कुठला आमच्या तो आहे गावातला नाईक नवरे,
कुणाचं? नाईक नवरे. कुठलं गाव?
नांदूर.
नांदूर. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर, मोबाईल पॉईंट सत्य नव्याण्णव बावीस हां एकोणनव्वद झिरो नऊ त्र्याण्णव.
नव्याण्णव बावीस एकोणनव्वद झिरो नऊ त्र्याण्णव. सकाळपासून बाजारात आल्यापासून वासरू गप नाही,
हां,
नुसतं हलतंय वासरू.
चॅनल आहे काय?
हा,
चॅनल आहे कुठला? पशुपालन.
हे जे आई काळी आहे का मग?
नाही नाही, पांढरी आहे, बैल काळा होता.
बैल काळा होता वे. वासरू तुमचं आहे बाया? हे काळ. काय किंमत? पासष्ट. वय वय किती आहे?
झिरो
दीड वर्षाचं घरचंच आहे. कुठला बैल दाखवलं होतं?
भाव भाव भावानले ना का आपण आहे ना ते ते आता गेले बाहेर ते येते या
बर बर. कुठलं गाव? वेळापूर. मोबाईल नंबर आहे काय भावाचा माहिती?
नाही, ते आता बाहेर गेले. तुझं भाव आहे ते इथं या आपण नाही.
नाही. बर. गाबणी आहे काय?
होय.
किती दिवसाची?
सात महिने.
सात महिन्याची. कुठलं गाव?
सहावं.
सावबामने.
हा, हॅलो, ते खुरपं आणलंय बघ.
काय किंमत सांगताय?
दीड लाख.
दीड लाख. कुठलं गाव?
दरीबडची आहे.
दरेबडचे. घरचंच वासरू आहे?
हा, घरचं आहे.
घरचंच वासरू. कुठल्या बैलाचं?
आमच्या गावातल्या दरीबडची पुजारी, शिवा पुजारी आहे बैलाला.
शिवा पुजारीच्या बैलाचं. काय किंमत?
किंमत त्याचं पंचेचाळीस हजार सांग.
पंचेचाळीस हजार. मोबाईल नंबर सांगा हे.
सत्तर तीनशे अडतीस आठशे शहात्तर शहात्तर.
सत्तर तीनशे अडोतीस आठशे अडतीस आठशे सात. फिक्सच.
काय बघून देखून कमी जास्त करू घे.
बर बर.
कुठून येतो? चाळीस.
तुम्ही काय सांगला तो ऐकून घेता.
म्हणलं ना मी, हे काय सांगितलं झाला.
झाला काय व्यवहार याचा? हा? नाही. कुठलं गाव?
चिंचोली.
चिंचोली, सांगोल तालुका.
सांगोल.
घेणार का नाही?
नाही हा, बघून ते तुझ्या काय मला जरा म्हणलं की म्हटलं और बाटा विचार.
बघू.
जा जा.